मिनी विधानसभा निवडणुका लवकरच. राज्यातील बत्तीस जिल्हा परिषदा व तीनशे छत्तीस पंचायत समित्यांच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी मतदार याद्या अंतिम करण्याचे काम सुरू झाले आहे. राज्य निवडणूक आयोगाने जिल्हाधिकाऱ्यांना सव्वीस ऑक्टोबरपर्यंत गट व गणनिहाय अंतिम मतदार याद्या जाहीर करण्याचे आदेश दिले आहेत. या पार्श्वभूमीवर दिवाळीनंतर निवडणुकीची तारीख जाहीर होणार असून नोव्हेंबर अखेर किंवा डिसेंबरच्या सुरुवातीला निवडणूक होण्याची शक्यता आहे. सर्वोच्च न्यायालयाने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची प्रक्रिया एकतीस जानेवारीपर्यंत पूर्ण करण्याचे आदेश आयोगाला दिले आहेत. यासाठी विधानसभा मतदारसंघ एक जुलै दोन हजार पंचवीसची यादी वापरली जाणार आहे. आठ ऑक्टोबरपर्यंत प्रारूप मतदार यादी करावी. आठ ते चौदा ऑक्टोबर दरम्यान मतदार यादीवर हरकती व सूचना दाखल करता येणार आहेत. सत्तावीस ऑक्टोबर रोजी अंतिम मतदार यादी मतदान केंद्रनिहाय प्रसिद्ध करावी, असे आयोगाने जिल्हाधिकारी यांना मंगळवारी पाठवलेल्या पत्रामध्ये म्हटले आहे. दरम्यान रायगड जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदासाठी सर्वसाधारण आरक्षण जाहीर झाल्याने राजकीय हालचालींना वेग आला आहे. ही निवडणूक मिनी विधानसभा म्हणून ओळखली जाते. राज्यभरातील ग्रामीण मतदारांचा कौल या निवडणुकांमध्ये स्पष्ट होणार आहे. या निवडणुकीत स्थानिक पातळीवरील बाबी लक्षात घेऊन महायुती व महाविकास आघाडी आघाडी करणार की स्वतंत्र लढणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
अशाच अनेक घटना आणि बातम्या जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा आमचं यूट्यूब चॅनल K V news आणि इन्स्टा पेज Krushival न्यूजला फॉलो करा.